श्री श्री विसर्जन विहिरीपासून पुष्पक मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर उभा आहेत चार दिवसापूर्वी या ठिकाणी अपघात झाला एक महिला जखमी झाली त्यानंतर दोन दिवसापूर्वी राणा जगजेशिंह पाटील साहेब नगरी नगर, नगर परिषदेचे शिव अभियंता सगळ्यांना घेऊन दादानी या ठिकाणी पाहणी केली आणि त्याचा इम्पॅक्ट म्हणून परिणाम म्हणून तातडीनं प्रशासन जागं झालं आणि आज हा रस्ता आणि शहरातले सगळे रस्ते आता दुरुस्त होण्याच्या दिशेनं चालू आहे काम चालू आहे आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून सतत धाराशिव शहर आणि जिल्ह्यामध्ये विकासाची कामं आहे आणि त्याचसोबत जी लोकांची गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न केला जातो मागच्या पाच वर्षापूर्वी या धाराशिव नगर परिषदेवर उबाटा गटाचं शासन आलं आमदार शिवसेना उबाटा गटाचा खासदार शिवसेना उबाटा गटाचा आणि नगराध्यक्षही उबाटा गटाचा असं खऱ्या अर्थानं तिन्ही सत्ता उबाटा गटाकड गेले असता या शहराची अक्षरशः विकासाच्या कामाच्या बाबतीत सर्व बाबतीत धूळधाड झाली रस्त्याची तर चाळण झाली भुयारी गटारीच्या माध्यमातून गाजावाजा करून या शहराला आम्ही कुठेतरी विकासाकडे घेऊन जातो असा या ठिकाणी सातत्यानं सांगण्यात आलं परंतु भुयारी गटाच्या गटारीच्या माध्यमातून जे काम झालं आहे आणि त्याचप्रमाणे जे शहरात मागच्या पाच वर्षात काही काम नाही झालं म्हणजे आज आपण ह्या श्री श्री विसर्जन विहिरीपासून पुष्पक मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर उभे आहेत चार दिवसापूर्वी या ठिकाणी अपघात झाला एक महिला जखमी झाली त्यानंतर दोन दिवसापूर्वी राणा जगजेशिंह पाटील साहेब नगरी नगर, नगर परिषदेचे शिव अभियंता सगळ्यांना घेऊन दादांनी या ठिकाणी पाहणी केली आणि त्याचा इम्पॅक्ट म्हणून परिणाम म्हणून तातडीनं प्रशासन जागं झालं आणि आज हा रस्ता आणि शहरातले सगळे रस्ते आता दुरुस्त होण्याच्या दिशेनं चालू आहे काम चालू आहे परंतु काम चालू झालं रे झालं की उजनीचं पाणी येत असताना पीक विम्याचे पैसे गावात येत असताना आलेले कळले की नौटंकी करायची काहीतरी आंदोलन करायचं अशा प्रकारे लोकांचं लक्ष वेधून घ्यायचं खरं पाप कुणाचं आहे पाच वर्षात कुणाचं सरकार होतं कोण नगराध्यक्ष होता कोण आमदार होता कोण खासदार होतं आज जी धाराशिवची जी अवस्था झाली आहे त्याला सर्वस्वी जबाबदार उबाटा गटाचे हे सगळे नेते आपलं पाप झाकण्यासाठी ही नवटंकी चालू आहे आदरणीय दादांचे मनापासून धन्यवाद या परिसरातल्या जनतेच्या वतीनंही धन्यवाद धाराशिवकरांच्या वतीनं धन्यवाद की तुम्ही प्रशासनाला जागेवर आणून जिल्ह्याच्या आणि शहराच्या या रस्त्याची अवस्था चांगली करायसाठी प्रयत्न करत आहात